श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. wow seema या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करत हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपला आजचा विषय आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा कशी साजरी करावी? 21 जुलै गुरुपौर्णिमा दिवशी स्वामींचे पूजन कसे करावे, गुरुचा अर्थ काय आहे जाणून घेऊया. श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या wow seema या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी समर्थांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होणारच आहेत. तर आपण आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामींची म्हणजेच 21 जुलै रोजी गुरुपौर्णिमा आहे, या दिवशी आपण स्वामींची पूजा व आपल्या गुरूंची पूजा कशी करावी याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की ऐका. श्री स्वामी समर्थ. या संपूर्ण मानवजातीमध्ये किंवा पूर्ण प्राणी जातीमध्ये कोणत्याही प्रकारच्या आध्यात्मिक सेवेचा किंवा लौकिक जीवन जगताना सुद्धा पदोपदी मार्गदर्शन करण्यासाठी गुरुची आवश्यकता असते. परमपूज्य गुरु माऊलीच्या हेतुगुजामध्ये आपण नेहमी ऐकतो की मानव जन्मताच उपजत नसतो, त्याच्यावर खूप सारे संस्कार करावे लागतात, त्यावेळेस त्याचा मानव होतो. एखाद्या कच्च्या मातीला घडवताना कुंभाराला सुद्धा त्या मातीला किती आकार द्यावा लागतो, अगदी तसेच गुरुची भूमिका, गुरुसुद्धा आपल्या आयुष्यामध्ये भूमिका असते. कारण एक वेळेस परमेश्वर कोपले तर गुरु रक्षक करतात, पण गुरु कोपल्यानंतर परमेश्वरही त्या साधकाला संरक्षित करू शकत नाही. म्हणून आध्यात्मिक मार्गाचा प्रवास करत असताना गुरु हा केलाच पाहिजे. पण गुरु याची व्याख्या काय असते की ज्या गुरुच्या दृष्टिक्षेपामध्ये ज्या साधकांच्या, त्या सेवेकऱ्यांच्या जीवनातले जेही काही प्रारब्ध दोष असतील, तात्काळ असतील, शाप असतील किंवा त्यांचे असणारे त्या चालू असणारे भविष्यात प्रॉब्लेम असतील, सर्व प्रकारच्या दोषी पीडा या त्यांच्या दृष्टिक्षेपातच परिहात होतील, यांना गुरु म्हणतात. आणि असे गुरु या पटलावर काही क्वचितच आहेत. आणि म्हणूनच गुरुतत्वांचा स्वामित्व भगवान महाविष्णूंनी दत्त अवतारात ग्रहण केलेला आहे आणि दत्त अवतार या कलियुगाच्या गादीवर श्री स्वामी समर्थ या रूपामध्ये विराजित आहेत. म्हणूनच या कलियुगांचे चालक, पालक, मालक आणि सर्वस्वी संचालक भगवान श्री स्वामी समर्थ महाराज आहेत. म्हणून आदरणीय ब्रह्मीभूत परमपूज्य पिटले महाराजांपासून दिंडोरी प्रणित मार्गाची एक निराळीच पद्धत आहे, ती म्हणजेच गुरुपद. हे फक्त स्वामी समर्थ महाराजांकडूनच घेतलं जातं आणि हा दिवससुद्धा वर्षातून एकमेव येतो. गुरुपौर्णिमा प्रचलित भाषेमध्ये जिला व्यासपौर्णिमा म्हटली जाते की वेदांचे विभाजन जनसन्मानांचा कळाव म्हणून 18 पुराण, 18 महापुराण आणि समवेत भारत, महाभारत आणि श्री भगवत त्यांच्या स्वरूपाने त्यांची केलं त्या वेदांचा प्रकट्य दिवस आजच्या या दिवशी आपल्याला आपल्या सद्गुरूंचे पूजन करायचं असतं. सद्गुरूंना विनंती करायची असते की गुरुवरा, मी माझ्या गत जन्मामध्ये, गत वर्षामध्ये आणि आध्यात्मिक किंवा लौकिक प्रमाण केले असतील तर ते क्षमा करा. कारण सद्गुरू असे असतात की जर शिष्य चुकला त्याला पुन्हा पुन्हा समजावतात, परंतु तो जर समजावण्यापलीकडे गेला तर त्याच्यावरच कृपाछत्र हे काढून घेत असतात. आणि हा एकमेव दिवस असतो की ज्यावेळेस आपल्याकडून असे प्रमाद झाले असलेत तर गुरूंना शरण जाऊन क्षमा याचना करू शकतो आणि पुन्हा त्यांच्याकडून ते कृपाछत्र प्राप्त करू शकतो. फक्त गुरूंची अट एकच असते, ज्या चुका तुझ्या मागे झाल्यात त्या परत होता कामा नये. या आजच्या गुरुपूजनामध्ये नेमका आपल्याला साहित्य काय काय लागणार आहे ते आपण बघूया. सर्वात प्रथम आपल्या देवघरासमोर किंवा बाजूला जिथेही स्वच्छ आणि नीटनेटकी जागा असेल तिथे आपण परिवारासह बसू शकाल अशी जागा निवडायची. ती स्वच्छ करावी, पुसून घ्यावी. गोमूत्र आणि मिठाच्या साहाय्याने पुसून झाल्यानंतर एक छोटीशी रांगोळी व्यवस्थित काढावी. त्यावर पाट किंवा चौरंग मांडून स्वच्छ वस्त्र अंथरावं. वस्त्र अंथरल्यानंतर एका तामणामध्ये तांदूळ भरून घ्यावेत आणि विशेष परमपूज्य गुरुमाऊलींनी प्रत्येक सेवेकरांसाठी या पादुकारूपी आशीर्वाद आपल्या सर्वांना दिले आहेत. ज्याच्याकडे असतील त्यांनी या पादुकांचे उपयोग गुरुपूजनासाठी करू शकतात. आपल्या देवघरामध्ये जी स्वामींची मूर्ती आहे त्या मूर्तीवर गुरुपूजन करू शकतात. फक्त स्वामींची मूर्ती ही 3 इंचापेक्षा मोठी नसावी. त्यांचे अंगप्रत्यंग हे व्यवस्थित घडवलेले असावे, आणि स्वामींची मूर्ती ही हातामध्ये कोणत्याही प्रकारची कोटी नसलेली असावी. एवढ्या काही महत्त्वाच्या निवडक सूचना आहेत, त्या आपण सर्वांनी व्यवस्थित पाळाव्या आणि या पद्धतीने अशा शास्त्रोक्त मूर्तीवर आपल्याला पूजन करायचं आहे. चौरंगावर या स्वामींच्या तामणाच्या समोर विड्याच्या जोडपानावर आपण गणपतीची मूर्ती जी आपल्या देवघरात असते ती ठेवलेली आहे. काहींचा प्रश्न येऊ शकतो, आम्ही ज्या भागात राहतो त्या भागात विड्याची पानं मिळत नाही, मग काय करावं? तुम्ही त्या ठिकाणी आंब्याची पानं किंवा आजूबाजूला जे काही वृक्ष असतील त्या वृक्षांची पानं आपण वापरू शकतो. अशा पद्धतीने गणपतीच्या आजूबाजूला 2 छोट्या वाट्यांमध्ये खडी साखर किंवा जो काही नैवेद्य आपल्याला शक्य असेल तो ठेवू शकतो. गणपतीच्या डाव्या हाताकडे आपल्या देवघरातला शंख आणि स्टँड हे आपल्याला ठेवायचे आहे. केव्हाही देवघरात जेव्हा आपण शंखाचं स्टँड ठेवतो तर हे कासवाचं ते जे तोंड आहे हे देवाकडे करावं, अशा पद्धतीने ठेवायचं असतं. म्हणजेच इथे हे स्टँड आणि शंख हा माना आपल्यासमोर असावा, असा निमुळता येईल असा ठेवायचा. गणपतीच्या उजव्या हाताला देवघरातील घंटी आपल्याला ठेवायची आहे. परत स्वामीच्या तामणाच्या आजूबाजूला दोन दोन विड्याची पानं ठेवून त्यावर क्रमवार खारीक, बदाम, सुपारी आणि यथाशक्ती दक्षिणा आपल्याला ठेवायचे आहेत. 2 जानवी जोड द्यायचे आहेत. समवेत आपल्या घरात उपलब्ध असतील ती 2 फळंसुद्धा आजूबाजूला ठेवायची. ही झाली वरची मांडणी. ग्रंथ हेच आपले खरे गुरु असतात. म्हणून ग्रंथ समजले तर संत समजतात आणि संत समजले तर भगवंत आपल्याला समजतात. म्हणूनच या गुरुपौर्णिमा निमित्ताने आपल्याला वर्षभर सेवा पारायणासाठी जे जे ग्रंथ लागत असतात त्यांसुद्धा गुरुपदी पूजन आपल्याला करायचं असतं. म्हणून त्यामध्ये श्रीपद गुरुचरित्र ग्रंथ असेल, गुरुगीता असेल, स्वामीचरित्र स्वामी सारामृत असेल, मराठी किंवा संस्कृती श्री दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ असेल, नित्यसेवा ग्रंथ असेल, मल्हारी सप्तशती असेल, सत्यनारायण पूजेचा ग्रंथ असेल, नवनच परमपूज्य गुरुमाऊलींनी प्रकाशित केलेले श्रीमद भगवद्गीता ग्रंथ असेल, नवनाथ भक्तिसागर असतील, श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र असेल, जे सेवा मार्गातील किंवा वैयक्तिक सेवेचे आपले ग्रंथ असतील त्या ग्रंथाचे पूजनसुद्धा या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला करायचे आहे. उत्सवानिमित्त करायचं असतं. म्हणून व्यवस्थित एका पाटावर पिवळ्या रंगाचं किंवा पांढऱ्या रंगाचे वस्त्र अंथरून त्यावर आपले वर्षभर पारायणाचे आणि नित्यसेवेचे ग्रंथ मांडून द्यायचे. त्याचे पूजन आपल्याला करायचे आहे. सोबत पूजा साहित्य.
काय लागणार तर अष्टगंध, अक्षदा, हळदी कुंकू, फूल, दुर्वा, तुळशीपत्र, तुपांचे निरंजन, धूप, माचीस, दोन तामणं, एक अभिषेकाला, एक स्वतःच्या वापराला, तांब्याचा पेला, पळी, तांब्याचा कलश, पाणी भरून देव पुसायला रुमाल वेगळा, हात पुसायला रुमाल वेगळा, नित्यसेवा ग्रंथ बसायला आसन आणि मनात डाव स्थिर करून स्वतः आपण या सर्व साहित्यासह आपल्याला गुरुपूजनासाठी सज्ज व्हायचे आहे. म्हणून कुटुंब प्रमुख आई बाबा जे असतील ते प्राधान्य पूजेला बसतील आणि आजूबाजूला सर्व कुटुंब या पूजनामध्ये असे बसले, कारण सर्वस्वी आपल्या कुटुंबाची जबाबदारी आपल्या स्वामींना सोपवायची असते की महाराज, या गुरुपौर्णिमेपासून तर पुढच्या गुरुपौर्णिमेपर्यंत आमच्या कुटुंबाची आधिदैविक, आधिभौतिक आणि आध्यात्मिक सर्व जबाबदारी आम्ही आपल्या चरणी सुपूर्द करत आहोत. तारा किंवा मारा सर्वस्वी आपल्यालाच अर्पण करतो. परंतु आमच्या जीवनामध्ये किती चढ उतार झाले, कठीण आले, कठीण प्रसंग आणि चांगले प्रसंग आले तरी आम्ही तुमचे पाय सोडणार नाही. एवढा एक घट्ट निर्धार करून आपण या गुरुपौर्णिमेला बसायचं आहे. शेवटी परमेश्वराला काय अर्पण करू शकतो आपण? तर आपल्या नित्य जीवनाला थोडासा वेळ हा दिंडोरी सेवा मार्गांच्या प्रचार प्रसारासाठी आणि जनसन्मानापर्यंत हा मार्ग पोहोचण्यासाठी आपण खर्च करावा. ही खरी गुरुदक्षिणा आपल्याला असते. तर अशा प्रकारे आपण गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरुची विधिवत पूजा करावी. त्यामुळे आपल्या गुरुचा आपल्यावर अखंड आशीर्वाद राहील. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. नवीन असाल तर आपल्या स्वामी सेवेच्या या स्वामी सेवेच्या स्वामी चरित्राच्या या वेगवेगळी माहिती मिळते या चॅनलला, wow seema या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नक्की करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नावाचा जय जयकार करायला बिलकुलच विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.